नमस्कार शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. फेगल चक्रीवादळाचा राज्याला तडाखा, तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. फेगल चक्रीवादळामुळे राज्यासह देशातील वातावरणात बदल झाला आहे. यामुळे राज्यातून थंडी गायब झाल्याचे चित्र समोर आले आहे. या चक्रीवादळामुळे राज्यात पावसाचा पोषक वातावरण तयार झाले आहे. शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. मागेल त्याला सौरपंप योजना अर्ज करण्यापासून ते लाभ मिळवण्यापर्यंत संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर या योजनेअंतर्गत नऊ लाख सौरपंप मंजूर करण्यात आले आहेत. या बातमीत आपण मागेल त्याला सौरपंप योजना ही योजना काय आहे, या योजनेचा आप तुम्ही अर्ज भरू शकता. राज्यात या भागात अवकाळी पावसाचा अंदाज. राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले असून थंडी कमी झाली आहे. सहा डिसेंबरपर्यंत राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाचा अंदाज आहे. कांदा, मका उत्पादक शेतकऱ्यांना काढणीत केलेले शेतमाल चांगले झाकून ठेवावेत. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपयाची पुढच्या वर्षी भाऊबीजी भाऊबीजीपर्यंत वाट पाहावी लागणार, भाजपने मांडली रोख रोखठोक भूमिका. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुती मोठं यश मिळालं आहे. या पाच महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयश ठरलेल्या महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेसाठी आवश्यक ती काळजी घेत नियोजित पद्धत प्रचार केल्यास विधानसभा निवडणुकीत महायुती बहुमत मिळाले आहे. नुकसान झाल्यावर भरपाई मिळावी या राबवण्यात येत असलेल्या प्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे यंदा खरीप हंगामात कांदा लागवड केलेला नसतानाही सात हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी पीक विमा असल्याचे दाखवत पीक विमा भरला होता. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.